आपलं भांडण जे आहे ते प्रशासन संघ आहे आपलं, की जेणेकरून व्यापारी संघटना ही एकजुटीनं असल्यामुळं आज विजयी त्यांच्या पदरामध्ये नक्कीच पडेल अशी आपण आशा बाळगूया. की जेणेकरून आज व्यापारी संघटना म्हणजे सर्वसामान्य जनता आहे आणि सर्वसामान्य जनता एक ना एक दिवस या सर्वांसाठी आपण एक प्रत्येकानं प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं होतं आणि गरजेचं आहे. परंतु बघतोय आपण या ठिकाणी राजकीय वातावरण दाखवून आणि राजकीय प्रेशर आणून काही महिलांच्या वरती अन्याय चालूच आहेत. आणि अन्याय म्हणजे फक्त बोलण्याचा असेल, एकमेकाला दमदाटी देण्याचा असेल, हा कुठे ना कुठे थांबला पाहिजे की जेणेकरून समाज बांधव म्हणून आपण आणि या व्यापाऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी एक सर्वांना सांगू इच्छिते की व्यापारी संघटनेच्या ज्या काही मागण्या असतील, मागण्या म्हणजे त्यांच्या काही मोठ्या मागण्या अशा नाही आहेत, परंतु की गुरुवारी आणि रविवारी हा जो आमचा बाजार आहे तो इथंच बसावा. अन्यथा जर तुम्ही स्थलांतरित बाजार जर केला तर त्या ठिकाणी आमचा आता एक ठीक आहे उन्हाळा चालू आहे बाबा, 4 महिने कसे तर बाजार होतील, परंतु पावसाळ्यामध्ये आपण गेल्या वर्षी पाहिलेलं सुद्धा आहे की त्या ठिकाणाहून भाजीपाला लोकांचा एक पाण्यामध्ये बुडून पाण्यामध्ये अक्षरशः वाहून गेला पावसामध्ये. तर याला कुठं ना कुठे एक माणुसकीचं बळ देऊन ह्या प्रशासनाने याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. बघतोय आपण सीओ साहेब आले, परंतु नगराध्यक्ष आले असतील आणि इतर प्रतिनिधी आले असतील, परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या विचारामध्ये कोणती एक तळमळ दिसत नाही की सर्वसामान्य बांधव आहे आणि सर्वसामान्य माझ्या माता भगिनी आहेत आणि त्यांनी या ठिकाणी उपोषणाला बसल्यात, त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलंय, परंतु याचा आपण एक हिस्सा म्हणून यासाठी आपण यांच्यामध्ये सामील झालं पाहिजे, यांच्या अडचणी काय आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे. परंतु असं तुम्ही न करताय की महिलांच्या वरती तुम्ही नगरपालिकेमध्ये गेल्यावरती तुम्ही आरडाओरडा करताय, कॅमेरे बंद करा, रेकॉर्डिंग करायचं नाही, तुम्ही शाणा झालाय का, अतिशानपणा करायचा नाही, तर अशी जी काय वर्तणूक आहे ही वर्तणूक जर तात्काळ थांबली नाही तर अन्यथा मी इस्लामपूरच्या एक समाजसेविका म्हणून आणि इस्लामपूरची प्रतिनिधी म्हणून व्यापारी संघटनेच्या वतीनं त्यांना एक मी जाहीर असा इशारा देते, जर यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यांचा आत्मदहन जो इशारा होईल याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील. आणि जर का या प्रशासनानं तात्काळ निर्णय घेतला नाही तर इस्लामपूर शहरामध्ये एकही व्यापारी अन्यथा एकही दुकान उघडून देणार नाही अशी मी त्यांना ग्वाही देते की जेणेकरून राजकीय खुर्चीचा दबाव आणून कुठल्याही व्यापाऱ्याला किंवा कुठल्याही व्यक्तीला आपण कारणीभूत नाहीये की एक त्यांच्यावरती आपण राजकारण करावं आणि त्यांना जाणून बुजून अन्याय करावा. जर जाणीवपूर्वक जर तुम्ही अन्याय करत असेल तर सांगून चोरून करा, सर्व व्यापारी आज रस्त्यावर उतरलेले आहेतच. या ठिकाणी रक्ताचे पाठ व्हायले तर चालतील, परंतु या ठिकाणचा बाजार हलणार नाही अशी मी एक तुम्हाला ग्वाही देते आणि तुमच्या सुखादुखामध्ये नक्कीच मी सहभागी असेल, इथून पुढे तुमच्यामध्ये मी नक्कीच भागीदार होईल. आपल्या.
माजी इस्लामपूरचे नगरसेवक माजी विक्रमभाऊ पाटील असतील, अन्यथा मी असेल, इतर सर्व समाज बांधव असेल, या सर्व समाज बांधवांनी एकत्रित होऊन आपण त्यांना एकत्र येऊन बळ देणं गरजेचं आहे. कारण का अन्याय हा प्रत्येकावरती होतो. आपल्यातले सर्वसामान्य व्यापारी अनेक आहेत, परंतु व्यापाऱ्यांच्या मध्ये जी तळमळ चालू आहे ती प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आज बघतोय आपण इस्लामपूर शहरामध्ये उरण भागामध्ये जी भाजी मंडई त्यांनी नेलेली आहे, तर मला सांगा व्यापारी वर्ग, उरण भागामध्ये प्रत्येकाची शेती आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये भाजीपाला तिथं पिकतो, परंतु ज्या स्थानिक लेवलला प्रशासन कार्यालय जवळ असेल, तहसीलदार असेल, पोलीस स्टेशन जवळ असेल, हा एक मेन एरिया मानला जातो. या एरियामध्ये गेले 70 ते 80 वर्ष झालं या ठिकाणामध्ये भाजी मंडई बसलेली असताना तुम्ही स्थलांतरित का करता, याचं कारण पण स्पष्टपणे व्यक्त करावं. आता बघतोय आपण गेले 8 दिवस झालं इस्लामपूर शहराचा बाजार तात्काळ बंद आहे, परंतु ह्या ठिकाणी परवाच कुणीतरी सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल केले की या ठिकाणी ट्रॉफिक जाम होतंय, परंतु तुम्ही कधीही बघा या ठिकाणी बाबांना प्रशासन कार्यालय आहेत म्हणून या ठिकाणी कधी एखादा ट्रॉफिक हवालदार बघायला मिळालाय का आपल्याला? कधीच नाही. तर यासाठी एक व्यापाऱ्यांना आपण दोषी न ठेवता आपणही कुठं नाही कुठं जबाबदार आहोत याची दक्षता घ्यावी, अन्यथा इस्लामपूर शहरामध्ये एक भयंकर प्रकारे वातावरण बघायला मिळेल, एवढंच मी सांगते. आणि माझा संत रविदास चर्मकार युवा संघटनेच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा आहे असं मी घोषित करते. धन्यवाद.
अरे कोण म्हणतंय देत नाही? व्यापारी एकजुटीचा, व्यापारी एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे.